हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री आणि तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी मस्त तुम्हाला स्पेशल डिश घेऊन आलेले आहे. तर आज बनवणार आहोत आपण chikan kharda. तर चला तर वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, असे मोठे मोठे पीसमध्ये कट केलेलं आहे चिकन. तर स्वच्छ दोन पाण्याने चिकन धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ, हळद अर्धा चमचा पेक्षा थोडंसं पाऊण चमचा म्हणजे हळद घ्यायची आहे थोडी जास्त, आणि थोडंसं गरम मसाला आणि धने पावडर टाकून त्याला अर्धा तास मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तुम्ही एक लिंबूही पिळू शकता, माझ्याकडे नव्हता म्हणून मी घेतला नाही. आता हे सा सात आठ मिरच्या आहेत, तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखटाचं प्रमाण घेऊ शकता. कोथिंबीरचं थोडंसं जास्तच घ्यायचे आहे कोथिंबीर, कारण की खरड्यामध्ये खूप छान लागते कोथिंबीर जास्त असले की. आणि माझे लसणाचे पाकळ्या छोटे असल्यामुळे मी दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर मिरची तव्यावर तळताना नेहमी असे दोन तुकडे करूनच तळा, त्यामुळं मुळं काय होतं तेलामध्ये मिरची उडत नाही, फुटत नाही. तर मिरच्या दोन तुकडे करून तळून घेतले छान. त्यानंतर मी लसूण टाकून घेतलं आणि तेही तळून घेतल्यानंतर कोथिंबीर टाकली छान. दोन एक मिनिटभर असं कोथिंबीर थोडीशी अशी श्रुंक होस तर म्हणजे अशी थोडीशी बघा होस तर अशी मस्त तळून घ्यायची आहे. आता हे एका ताटामध्ये काढून घेऊया आपण, कारण की ह्याला मिक्सरमध्ये पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे. आता लगेच आता पुढची तयारी करून घेऊया आपण लगेचच. तर कढईमध्ये तेल टाकायचं आहे. कढई लोखंडाची आहे, तर शक्यतो तुम्ही हे खरडा वगैरे असं ना लोखंडाच्या तव तव्यावर किंवा कढईमध्ये बनवा, खूप छान भन्नाट टेस्ट लागते बघा तुम्ही एकदा करून. लोखंडाची कढई पॅन काय असेल त्याच्यामध्ये तुम्ही हा खरडा बनवून बघा. तर दोन पळी तेल टाकलेलं आहे, दीड पळ पळी सॉरी. आणि नंतर कांदा छान मस्त लाल होस तर तळून घ्यायचा आहे. तर हे मीडियम साईजचे मी दोन कांदे घेतले होते, बारीक चिरून घेतले आहेत. उभे चिरून घेऊ नका, नाहीतर ते असे मोठे मोठे दिसतात खरड्यामध्ये. असे बारीकच छान तळून मस्त लाल झाले ना कांदा की लगेच मॅरिनेट केलेलं चिकन आपण टाकून घ्यायचं आहे आणि त्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पूर्ण तेलामध्ये कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही छान फ्राय करताल ना तितकी भन्नाट चव लागते बघा चिकनच्या खरड्याला. तर अशा प्रकारे पूर्ण मस्त असं तळून घेतलेलं आहे. तर पाहू शकता दोन एक मिनिट भराने बघा कलर चेंज झालेला आहे चिकनचा. लगेचच आपण त्याच्यामध्ये एक वाटीभर पाणी गरम टाकून घेणार आहोत. जास्त पाण्याचा वापर करू नका, कारण की आपल्याला हे खरडा एकदम सुक्का फडफडीत बनवायचा आहे त्यासाठी. तर अशा प्रकारे पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याला पंधरा वीस मिनटं झाकण लावून शिजवून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यावर थोडं पाणी टाकायचं, कारण की चिकनचं पाणी लवकर आटून करपू नये म्हणून चिकन. तर पाणी सुकलेलं आहे ताटावरचं सगळं. तर पाणी बघूया, बघा पूर्ण पाणी आटलेलं आहे. पाण्याचं प्रमाण थोडं कमीच ठेवा आणि दहा पंधरा मिनटामध्ये मस्त हे चिकन शिजून निघतं. आता ह्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आपण. तर बघा काढून घेतलं आहे त्याच कढईमध्ये आता आपण खरडा बनवणार आहोत. तर दीड पळी तेल टाकलेलं आहे मी आणि जे आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे कोथिंबीर, लसूण आणि मिरचीचं वाटण, बी बिलकुल बी पाणी टाकून वाटायचं नाही, एकदम बारीक पेस्ट करायची नाही, अशी आबाडधोबाडच फक्त वाटून घ्यायचं आहे. चालू बंद चालू बंद करून असं मिक्सर मस्त असं वाटून घ्यायचं आहे. आता छान मस्त तेलामध्ये तळायचं आहे. खूप झटपट होणारी रेसिपी आहे, पण खायला एकदम भन्नाट लागते बघा ही रेसिपी. chikan kharda भाकरीसोबत, नाचणी सॉरी ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खूप मस्त लागते ही chikan kharda. बाहेर हॉटेलचा पण इतका महाग मिळतो, त्यापेक्षा आपण घरातच करून खायचं. खूप झटपट आणि सोपी पद्धत आहे बघा. आता हे शिजवलेलं चिकन टाकून घ्यायचं आहे आणि छान ह्याला मिक्स करायचं आहे. अशा प्रकारे पूर्ण खालीवर करून छान चिकन मस्त मिक्स केलेलं आहे. आता ह्याचा थोडासा स्टॉक उरला होता ना, तोही टाकून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करून ह्याला ताट झाकून आपण दहा पंधरा मिनटं शिजवून घ्यायचं आहे अजून, कारण की सगळ्या त्या कोथिंबीर, लसूण, मिरचीची त्यात चव उतरली पाहिजे. तर दहा पंधरा मिनटांनी आपण पुन्हा पाहणार आहोत. तर ताट झाकून घेतलेलं आहे बघा किती मस्त तेल सुटलेलं आहे, अजिबात कुठंच पाणी वगैरे दिसत नाही. छान मस्त तेल गरगरीत सुटलेलं आहे. आपला हा chikan kharda तयार आहे खाण्यासाठी. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अवघडात अवघड असलेली डिश मी एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला समजून सांगते. तर कशी वाटली डिश नक्की कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सब करा. तर चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मस्त खा, स्वस्त रहा. Okay, bye.